नमस्कार. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आखो पे चष्मा हाय, कुणाल कामरा यांचं हे विडंबन गीत तुम्ही ऐकलेलं आहे. यावर महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं आहे. गद्दारीच्या राजकारणाचा हिशोब त्यांनी मांडला आणि एकनाथ शिंदे गट अस्वस्थ झाला. कामरा यांनी केलेल्या या विडंबनाला कोणी अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणालं तर कोणी स्वातंत्र्याचा स्वैराचार म्हणालं. आम्ही अनेकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आता आपल्यासोबत फोनवरून जोडले आहेत बाबूराव. या सगळ्या प्रकरणावर बाबूराव यांना काय वाटतं हे जाणून घेऊया. हं, बाबूरावजी नमस्कार. शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. <laughs> होय होय, राम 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 राम. काय बाबूरावजी, काय करीत आहात? म्या होय, <laughs> म्या काय करायचा, आपलं हाय आपलं रानात बसलोय, आपलं काहीतरी गुणगुणत गाणं म्हणत गाणीत काम करतोया. अच्छा अच्छा, गाणं म्हणताय. कुठलं गाणं म्हणताय? अहो तीच की समधी म्हणते तिथे, ठाण्याची रिक्षा, चेहऱ्यावरची दाढी, डोळ्यावर चष्मा हाई, असं काय काय नवं कधी गाणं. अच्छा अच्छा, बरं, म्हणजे तुमच्यापर्यंत हे गाणं पोहोचलं म्हणायचं, अगदी तुमच्या शेतापर्यंत, तुमच्या कामापर्यंत. हम्म, आता घ्या, हीच कळत नाही बघा तुम्हा चॅनलवाल्यासनी. अहो पार सात समुद्र पल्याड गेलं की हे गाणं, मग तुमच्या आमच्या रानापुत्र येत नसतं होय. <laughs> काय तर बघा हे तुमचं असलं. अहो पण बाबूराव, या गाण्यावर भलताच वाद सुरू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. बऱ्याच उलटसुलट प्रतिक्रिया हे देखील येऊ लागलेल्या आहेत. हा बघ काहीतरी बघा तुमचं. अहो ईदभर लाकूड आणि हातभर धलपी, तीन वरीच झालं. आम्ही ऐकतोय गद्दार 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 गद्दार. मग आता तुम्ही मला सांगा, ह्यात नवं काय आहे वर? अहो लागले ती त्या कुणाल कामराला धमक्या द्यायला. आता बरं मला सांगा, नव नव तुम्ही सांगा आता मला, त्यांनी नाव तरी कोणाचं घेतलं का हो त्या कुणाल कामरानी? उग आपलं बोलणं बळचच होतच उगच काय बी. अहो असं कसं म्हणता बाबाराव, हे सगळं कोणाबद्दल आहे, हे कोणाला उद्देशून आहे, गद्दार कोणाला म्हटलेलं आहे, हे त्या गाण्यावरून सगळ्यांनाच कळतं. हा, मग म्या बी तेच म्हणतोया, कळतया पर वळत नाही. आता मला सांगा बघा, आता म्या कुठं आहे? माझ्या रानात. रानात म्हणजे म्या कुठं आहे? माझ्या ऊसात उभा आहे. आता म्या माझ्या ऊसात उभा आहे, मग आता ह्या ऊसाला ऊस म्हणू का बाजरी म्हणू?
आता उसाला ऊसच म्हणायला नग का हो? तुम्ही सांगा बरं, चॅनलवाला आहे ना हो तुम्ही. ऊसाला ऊस, बाजरीला बाजरी, गव्हाला गहू, म्हणजे कसं चोराला चोर आणि पोलिसाला पोलीस म्हणणारच ना हो. <laughs> आलं का ध्यानात? घुसलं का काही टाळक्यात? हो हो हो, आलं आलं बाबूराव, तुम्हाला काय म्हणायचं ते लक्षात आलं. ठीक आहे, धन्यवाद बाबूराव, तुम्ही शेतातल्या कामात असताना देखील आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद. <laughs> नाही नाही हो, नाही नाही, तसं काय नाही. अहो राजकारण म्हटलं की बोलाय बक्कळ टाइम असतो ह्या बाबूराव जवळ. होय, बरं, राम राम, ठेवू का? तर हे होते बाबूराव, त्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकलीच. आता पुन्हा भेटूया एखाद्या नव्या विषयावर, त्यावेळी सुद्धा जाणून घेऊया बाबूराव यांची खास प्रतिक्रिया. धन्यवाद. बाबूरावांनी दिलेली प्रतिक्रिया आपणास आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एकदा धन्यवाद. नमस्कार.